आपल्या.
हॅलो, आता कसं आहे माहित आहे, सिलेंडर आपल्या प्रत्येकाच्या घरी असतं माहित आहे ना. आता काय होतंय, ते लिकेज असू शकतं. मग त्यावेळी तुम्ही काय कराल, लगेच पॅनिक व्हाल का? तुमची आई घरात जेवण बनवते ना तुमच्यासाठी, मग तुम्ही तुमच्या आईचा जीव वाचवणार का नाही? आई बोलायची असते ना सगळ्यांसाठी. हा, मग आईचा जीव कसा वाचवायचा हे तुम्हाला आता मी प्रात्यक्षिक दाखवणार आहे, ठीक आहे? हे समजून घ्या तुम्हाला. आता काय झालं, रेग्युलेटर लागल्यानंतर पॅनिक व्हायची गरज नाही. आता हा रेग्युलेटर चालू आहे, आता हे रेग्युलेटर चालू आहे, पॅनिक व्हायची गरज नाही, ठीक आहे. आग जळत आहे तिच्याप्रमाणे ती आग जळणार, यातून फ्यूल बाहेर पडणार, आग जळणार. लगेच काय करायचं, तुम्ही त्याचा वॉल बंद केला, झालं बंद. सिंपल मेथड, ठीक आहे. सिंपल मेथड कळलं? पॅनिक व्हायचं नाही, पळून जायचं नाही, लगेच जायचं पाठीमाल्या बघून, ज्या बाजून बाजून आगाचा फ्लो आहे त्याच्या समोरून यायचं नाही, पाठीमाल्या बाजून यायचं आणि हा रेग्युलेटरचा नॉब काय करायचा, बंद करायचा. या प्रकारे एक मेथड झाली. आता दुसऱ्यांदा सांगतो. आता आहे रेग्युलेटर आहे, सगळं आहे, पण हा नॉबच खराब झालाय, पाण्या ह्याचा एलपीजीचा काय फ्लो बंद होत नाही. मग काय कराल, पॅनिक व्हाल का? नाही. काय करायचं, प्रारंभिक अवस्थेचा नॉब काय करायचा, त्याला बंद करायचा. काय करायचं, जवळून हात घ्यायचा आणि हे बघा एकदम जवळून घेतला आणि बंद केला. काय झालं, बोटाला काय झालं का माझ्या? जरा सुद्धा इजा झालेली नाही किंवा एखादे जखम झालेली नाही, ठीक आहे. आता तिसरी मेथड, यानं सुद्धा आपल्याला काय वाटतंय, भीती वाटते. आता तुला मला माहित आहे मी केलं, तुम्हाला काय वाटतंय, भीती वाटेल. एखादा असतो मुल-, मुलगा, एखादा मित्र असतो किंवा त्याची क्षमता नसते, त्यावेळी तो काय करतो. आता तुमच्याकडे ब्लँकेट आहे, चादर आहे, मी काय केलं, तुमच्या शाळेतलीच बोरी वापरली. काय वापरली, बोरी वापरली, ठीक आहे. पोतं वापरलं आणि काय केलं, त्याला भिजवलं. काय केलं, भिजवलं. आता पाठीमागून काय करायचं, पहिल्यांदा इथं ठेवायचं आणि त्यानंतर काय करायचं, ओके, काय केलं आपण, ऑक्सिजनला कटअप केलं. आता जळतंय का, गॅस बाहेर पडत आहे. आता त्याला अग्नी भेटत नाही, उष्णता भेटत नाही, तोपर्यंत काय होणार आहे, गॅस सिलेंडर जळणार नाही. मग काय करायचं आपण, नॉब बंद करू. सिंपल मेथड समजलं? कोण कराल? आता बघ कसं करायचं, असं करायचं, हात हात नाही, हात नाही. आता काय करायचं? थांबा. आता बघा हा, एकदम सिंपल आहे बघा. इथं वरती घेतला आणि हे बंद केलं. झालं बंद.
हेलो, ये चोली में क्या होता है ना, ये बॉडी में क्या है जो अ, मतलब छोटे छोटे
घेतली ना तर त्याच्यामध्ये छिद्र कमी असतात, त्यामुळे त्याला ऑक्सिजन भेटत नाही. मग शक्यतो काय करायचं, पाण्यामध्ये भिजवायचं एकदम जास्त आणि त्याला वरून पण ब्लॉक करायचं. आता नेक्स्ट या कोण इच्छुक आहे?
ये इधर इधर पानी इधर कार
मॅडम असं नाही करायचं, मी दाखवतो, मी दाखवतो. काय दाखवलं ना मी?
आपल्याला पाठीमागून यायचं, हात न्यायचा.
बंद करायचं. जवळून घ्या, जवळून घ्या.
आपलं तोंड पुढे न्यायचं नाही त्याच्या.
कुछ हुआ क्या बोले? क्या है ना, उसको भय रहता है, भय को।